देश विदेशात सहलीला जाण्यासाठी इच्छुक असलेल्यांसाठी आता खुशखबर आहे. Channel B आणि Kolhapur Centre of Art and कल्चरच्या वतीनं तीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर या कालावधीत Kolhapur आतील नष्टे लॉन इथं टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक्स्पोचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनादरम्यान दररोज एका भाग्यवान दाम्पत्याला लकी ड्रॉद्वारे थायलंड ट्रिप जिंकण्याची संधी मिळणार आहे. Channel B आणि Kolhapur Centre of Art and Culture यांच्या वतीनं तीस, एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी देश विदेशातील सहलींची माहिती देणाऱ्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक्स्पोचं आयोजन नष्टे लॉनमध्ये करण्यात आलंय. या प्रदर्शनात देश विदेशातील सहली, पर्यटन स्थळं, भोजन, निवास याबद्दल सविस्तर माहिती मिळणार आहे. तसंच आपल्या बजेट आणि आवडीनुसार विविध ठिकाणच्या सहलींचा प्लॅन आणि बुकिंग करण्याची संधी मिळणार आहे. शिवाय परदेश प्रवासासाठी लागणाऱ्या पासपोर्ट आणि व्हिसा प्रक्रियेबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. या प्रदर्शनादरम्यान दररोज एका भाग्यवान दाम्पत्याला थायलंड ट्रिप जिंकण्याची संधी मिळणार आहे. सचिन इंटरनॅशनलच्या माध्यमातून प्रदर्शनस्थळी रोज सायंकाळी लकी ड्रॉ काढण्यात येईल. त्यातून मोफत थायलंड ट्रिपसाठी भाग्यवान विजेत्यांची निवड होईल. योग्य दरात आरामदायी आणि सर्व सोयी सुविधा उपलब्ध असलेल्या सहलीचा आनंद घ्यायचा असेल तर नागरिकांनी नष्टे लॉनमध्ये भेट द्यावी, असं आवाहन Channel B आणि संयोजकांकडून करण्यात आलंय.